नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीमध्ये देश आणि राजधानी यावर वारंवार विचारले जाणारे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रान्सची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक बर्लिन, पर्याय क्रमांक दोन पॅरिस, पर्याय क्रमांक तीन लिस्बन, पर्याय क्रमांक चार रोम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पॅरिस. पुढील प्रश्न, पोलंडची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक वार्सा, पर्याय क्रमांक दोन व्हिएन्ना, पर्याय क्रमांक तीन अथेन्स, पर्याय क्रमांक चार ब्रुसेल्स. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वार्सा. पुढील प्रश्न, जर्मनीची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक बर्लिन, पर्याय क्रमांक दोन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक तीन रोम, पर्याय क्रमांक चार बर्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बर्लिन. पुढील प्रश्न, स्पेनची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक रोम, पर्याय क्रमांक दोन लंडन, पर्याय क्रमांक तीन माद्रिद, पर्याय क्रमांक चार पॅरिस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन माद्रिद. पुढील प्रश्न, पोर्तुगालची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक सोफिया, पर्याय क्रमांक दोन झाग्रेब, पर्याय क्रमांक तीन लिस्बन, पर्याय क्रमांक चार अथेन्स. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लिस्बन. पुढील प्रश्न, स्वीडनची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक स्टॉकहोम, पर्याय क्रमांक दोन कोपनहेगन, पर्याय क्रमांक तीन बुडवा, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्टॉकहोम. पुढील प्रश्न, युनानची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक व्हिएन्ना, पर्याय क्रमांक दोन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक तीन अथेन्स, पर्याय क्रमांक चार रोम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अथेन्स. पुढील प्रश्न, बेल्जियमची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक बर्न, पर्याय क्रमांक दोन व्हॅलेटा, पर्याय क्रमांक तीन ब्रुसेल्स, पर्याय क्रमांक चार वाडूस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ब्रुसेल्स. पुढील प्रश्न, स्वित्झर्लंडची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक बर्न, पर्याय क्रमांक दोन बुडवा, पर्याय क्रमांक तीन तिराना, पर्याय क्रमांक चार व्हिएना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बर्न. पुढील प्रश्न, डेन्मार्कची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक स्टॉकहोम, पर्याय क्रमांक दोन कोपनहेगन, पर्याय क्रमांक तीन झाग्रेब, पर्याय क्रमांक चार स्कोपचे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कोपनहेगन. पुढील प्रश्न, हंगेरीची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक स्कोपजे, पर्याय क्रमांक दोन रोम, पर्याय क्रमांक तीन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक चार व्हिएना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बुडापेस्ट. पुढील प्रश्न, इटलीची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक अथेन्स, पर्याय क्रमांक दोन बर्न, पर्याय क्रमांक तीन रोम, पर्याय क्रमांक चार व्हिएना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रोम.
पुढील प्रश्न, ऑस्ट्रियाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक तिब्लिसी, पर्याय क्रमांक दोन व्हिएन्ना, पर्याय क्रमांक तीन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक ते चार झाग्रेब. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन व्हिएन्ना. पुढील प्रश्न, लिथुआनियाची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक टालिन, पर्याय क्रमांक दोन विल्नियस, पर्याय क्रमांक तीन बर्न, पर्याय क्रमांक चार वाडुज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विल्नियस. पुढील प्रश्न, नॉर्वेची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक कोपनहेगन, पर्याय क्रमांक दोन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक तीन ओस्लो ओस्लो, पर्याय क्रमांक चार रोम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ओस्लो. पुढील प्रश्न, फिनलंडची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक हेलसिंकी, पर्याय क्रमांक दोन सोफिया, पर्याय क्रमांक तीन बुडवा, पर्याय क्रमांक चार बर्लिन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हेलसिंकी. पुढील प्रश्न, क्रोएशियाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक स्कोपजे, पर्याय क्रमांक दोन बर्न, पर्याय क्रमांक तीन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक चार झाग्रेब. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार झाग्रेब. पुढील प्रश्न, सान मारिनोची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक सान मारिनो, पर्याय क्रमांक दोन अथेन्स, पर्याय क्रमांक तीन रोम, पर्याय क्रमांक चार व्हिएना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सान मारिनो. पुढील प्रश्न, आयर्लंडची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक बेलग्रेड, पर्याय क्रमांक दोन डब्लिन, पर्याय क्रमांक तीन वाडूज, पर्याय क्रमांक चार माद्रिद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डब्लिन. पुढील प्रश्न, लिक्टेनस्टाईनची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक रोम, पर्याय क्रमांक दोन स्कोपजे, पर्याय क्रमांक तीन झाग्रेब, पर्याय क्रमांक चार वाडूज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वाडूज. पुढील प्रश्न, बुल्गेरियाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक ॲथेन्स, पर्याय क्रमांक दोन सोफिया, पर्याय क्रमांक तीन बुडापेस्ट, पर्याय क्रमांक चार बर्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोफिया. पुढील प्रश्न, स्लोव्हाकियाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक स्कोपजे, पर्याय क्रमांक दोन ब्रातिस्लावा, पर्याय क्रमांक तीन झाग्रेब, पर्याय क्रमांक चार व्हिएन्ना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ब्रातिस्लावा. पुढील प्रश्न, स्लो स्लोव्हेनियाची राजधानी काय आहे? पर्याय क्रमांक एक व्हिएना, पर्याय क्रमांक दोन रोम, पर्याय क्रमांक तीन ल्युब्लियाना, पर्याय क्रमांक तीन बर्न. पुढील या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ल्युब्लियाना. पुढील प्रश्न, लॅटव्हिया देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक तिराना, पर्याय क्रमांक दोन रिगा, पर्याय क्रमांक तीन सोफिया, पर्याय क्रमांक चार लिस्बन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रिगा. पुढील प्रश्न, चेक प्रजासत्ताक चेक रिपब्लिकची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक प्राग, पर्याय क्रमांक दोन रोम, पर्याय क्रमांक तीन व्हिएन्ना, पर्याय क्रमांक चार अथेन्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्राग. पुढील प्रश्न, लक्झेंबर्ग देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक लक्सेमबर्ग सिटी, पर्याय क्रमांक दोन ब्रुसेल्स, पर्याय क्रमांक तीन वॉर्सा, पर्याय क्रमांक चार बर्न. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लक्सेमबर्ग सिटी. पुढील प्रश्न, आइसलँड देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक हेलसिंकी, पर्याय क्रमांक दोन रेक रेक्याविक, पर्याय क्रमांक तीन स्टॉकहोम, पर्याय क्रमांक चार ओस्लो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रेक्याविक. पुढील प्रश्न, बोस्निया आणि हर्जेगोव्हिना देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक स्कोपजे, पर्याय क्रमांक दोन सारायेवो, पर्याय क्रमांक तीन तिबलिसी, पर्याय क्रमांक चार तिराना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सारायेवो. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या पोलीस भरतीच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी काय प्रोसेस आहे ते जाणून घेऊया. डिजिटल पोलीस भरती आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरती ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत.